छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवलं होतं. मात्र अवघ्या एका महिन्याच्या आत चव्हाणांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलंय, नव्हे त्यांना बढतीच देण्यात आली आहे. पण या निर्णयाबाबत अजित पवारांना कोणतीही कल्पना नाहीये आणि त्यामुळं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी अजितदादांना धक्का दिलाय का, असा सवाल उपस्थित होतोय. त्याविषयीचा हा रिपोर्ट.
ज्या सूरज चव्हाणांनी छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंना मारहाण केली, त्याच सूरज चव्हाणांना आता राष्ट्रवादीने सरचिटणीस पदाचं प्रमोशन दिलंय. सूरज चव्हाणांनी इतक्या बेदमपणे मारलं की त्यांचा हात फ्रॅक्चर झाला. आता प्लास्टर बांधलेल्या याच हातात नियुक्तीचं पत्रक देण्यात आलंय. त्यामुळे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगेंनी दिलाय.
सुनील तटकरेंनी असं का त्याला बक्षीस दिले? का तुमच्यासमोर शेतकऱ्यांच्या पोरांनी प्रतिकात्मक आंदोलन केलं म्हणून तुम्ही त्याला बक्षीस दिले? एवढा जातीवादी suniltatkare, आम्हाला लक्षात येत नाही का काल कोण कोण होते त्या ठिकाणी नियुक्तीपत्र देताना? मग अजित पवारांचंच पक्षात काही चालत नाही का, असा आमच्यासमोर प्रश्न पडलेला आहे शेतकऱ्याच्या समोर. परंतु याचे परिणाम suniltatkare असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांना भोगावे लागतील. अजित पवारांनी सुद्धा याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा साधन ते वृत्तसुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने, कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रिया प्रतिक्रिया उमटल्या जातीलच.
अधिवेशनादरम्यान विधिमंडळात तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मोबाईलवर रमी खेळताना दिसून आले. कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी आक्रमक भूमिका घेत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंसमोर प्रतिकात्मक निषेध म्हणून पत्ते उधळले. मात्र यानंतर सूरज चव्हाणांनी छावाच्या विजयकुमार घाडगेंसह कार्यकर्त्यांना मारहाण करत डोक्यात बुक्के आणि पोटात गुद्दे घातले, पाठीत ढोपरानेही मारलं. या घटनेनंतर सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं. मात्र अवघ्या महिन्याच्या आतच त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आल्यामुळे आमदार रोहित पवारांनी खोचक पोस्ट केली आहे. गुंडगिरी प्रकरणी पदाधिकाऱ्याचा राजीनामा घेण्याचा अजितदादांचा निर्णय योग्यच होता. अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो. शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी वादग्रस्त नियुक्ती केली गेली अशी चर्चा आहे. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरचा प्लास्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं. नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल.
मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो, मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला.
आणि आपण ज्या गोष्टी मला खटकतात, तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय घेत असतो.
कसं होतं की ते तू मारल्यासारखं कर कर मी रडल्यासारखं करतो, ते असं सगळी ही परिस्थिती आहे. खरं तर जे काही आंदोलन तटकरे साहेबांच्या विरोधात झालेलं आहे, लोकशाही पद्धतीचं आंदोलन होतं. आता ते पत्ते फेकणं योग्य की अयोग्य हा एक वेगळा मुद्दा, आणि म्हणून त्यानंतर संपूर्ण शेतकरी जनतेचा सगळा रोष उद्भवलेला आणि त्यानंतर तो राजीनामा घेतलेला. आता राजीनामा घेतल्यानंतर त्यांना परत बढती दिली, याचा अर्थ शेतकऱ्यांचे जो प्रश्न विचारतो त्याला आम्ही मारणार आणि मारून त्याला बक्षीस सुद्धा देणार, हा संदेश कुठेतरी राष्ट्रवादी पक्षाने दिलेला आहे.
सूरज चव्हाणांची राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आल्यामुळे Latur आत छावा संघटना आक्रमक झाली आहे. Latur मध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं, तर Nanded मध्ये सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारण्यात आले.
कालच त्याची पदोन्नती झालेली आहे. एक प्रकारे अजित पवार यांनी त्याला तात्काळ हकालपट्टीही केली होती आणि लगेच तात्काळ त्या ठिकाणी लगेच त्याची 10-12 दिवसामध्ये पदोन्नती होते. म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांच्या मुलावरती हा लेकरावरती मीठ चोळण्याचं काम, जखमेवरती करण्याचं काम हे सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. कारण सुनील तटकरे हा जातीवादी माणूस आहे.
अजितदादा यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करून पक्षाच्या कुठल्याही संविधान पदावर ठेवणार नाही असा शब्द दिला, परंतु अजितदादांनी शब्द न पाळता उलट त्यांना पदोन्नती दिली. या गोष्टीचा निषेध म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाज व शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांचा पुतळ्याचं दहन करून यांना जोडेमारो आंदोलन करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय छावा संघटना राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. या कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय छावा स्वस्थ बसणार नाही आणि सळो की पळो करून सोडणार आहोत.
उपमुख्यमंत्री अजित पवार शब्दाचे पक्के नेते म्हणून ओळखले जातात. आपण दादागिरी खपवून घेणार नाही, चांगलं वागा असं लेक्चर ते सातत्यानं कार्यकर्त्यांना देतात. मात्र आता त्याच दादांनी आपला शब्द फिरवत सूरज चव्हाणांना पक्षात पुन्हा स्थान का दिलं? बेदम मारहाण करा, पक्षात बढती मिळवा अशी ऑफर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू आहे का? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.